गेल्या बऱ्याच दिवसांपासून पुण्यातून congress पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार यावरून सुरू असलेला घोळ अखेर संपला. पुण्यातून काँग्रेसनं माजी आमदार मोहन जोशींना उमेदवारी जाहीर केली. काल रात्री उशिरा मोहन जोशींच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि पुण्यातून काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आधी अरविंद शिंदे, प्रवीण गायकवाड इच्छुक होते. प्रवीण गायकवाड यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि पुण्यामध्ये काँग्रेसकडून उमेदवार निश्चित होत नसल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा होती. मात्र आता मोहन जोशींचं नाव आलंय. कोण आहेत मोहन जोशी? श्री शिवाजी मराठा हायस्कूलमधून त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं. काही वर्ष गिरणी कामगार म्हणून त्यांनी नोकरी सुद्धा केली. स्थानिक मराठी वर्तमानपत्रामध्ये पत्रकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. माजी आमदार मोहन जोशी 1972-73 मध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी कामाला सुरुवात केली. जुने जाणते, अनुभवी आणि पक्षाशी एकनिष्ठ असे मोहन जोशी यांच्या नावाची घोषणा पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठीचा उमेदवार म्हणून करण्यात आली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.